अति काही संकटात नाही बुकरत चला सांगतो कसं काय. तर रामराम मंडळी, जय श्रीराम, जय खानदेश. मजामा मजामाच राह रे भो. तर पाणी न वारा विचारू नका, गाडी घोडी सर्व बंद, रस्ता बंद. तर विषय असा आहे की पाय पाय जाणं होतं गिऱ्हाईकांना म्हटलं पंप वगैरे टांगाने उद्या मा मागे. आता तुमच्या भाऊच्या हातात होती पाच लिटरची कुप्पी तणनाशकचे बास्टा कंपनीचे. प्रति पंप किती औषधी टाकणार आपण सर्व सांगतो, तुम्ही काय टेन्शन घेऊ नका. आपण शेतात पोचल्यावर पाहतो काय निमाचे भांडे डायरेक्ट मोटरच्या पेटीवर. ओ भाऊ म्हटलं भाऊ बरं झालं म्हटलं मोटरवर नाही पडली, नाही तर बस धूमधडाकाच झाला असता. येईल म्हटलं हा विषय आपण नंतर पाहू, तुम्ही पंप आणा, आपण पाणी वगैरे टाकू म्हटलं पंपामध्ये. मग निंबू कापायला सुरुवात केली भाऊ, बारा निंबू टाकणार ते एका टाकीला, कारण की पाणीचा पीएच कमी होण्यासाठी. तर निंबू कापता कापता बोट चिरून घेतला शेवटी. मग काय करता, मग एक जण म्हणे तो चुना वगैरे लावतो असतो रक्त बंद होईल. मग खरंच रक्त बंद झालं. मग पंपामध्ये टाकला पण औषध एकशे तीस एम एल आणि निंबू पाणी पण टाकून दिलं भाऊ. आपण ज्या टाकीत निंबू वगैरे मिक्सिंग केलं होतं ते पाणी वगैरे टाकून दिलं, मिक्सिंग करून घेतलं पंपामध्ये आणि देऊन दिलं यांच्याकडे. मग आमच्याकडे काय काम होतं, ज्याचा पंप जिथं संपला ते पाणी न्या, औषधे टाका, मिक्स करा आणि चाल द्या भाऊ. मग पाहता पाहता एक टाकी संपली. यांना म्हटलं तुम्ही पाणी वगैरे प्या, थोडंफार विश्रांती वगैरे करा, कोणाचं पोटाचं ऊन पडतं काय माहिती भाऊ. मग यांना म्हटलं तुम्ही एक एक पंप मारा आणि चला जेवण आले. मग गेलो भाऊ जेवण आले, मस्त सावली होती एकदम खतरनाक. आणि डब्यामध्ये आणलं होते मसाले भाजी पाटोड्यांची भात भाकरी देणं दणका डायरेक्ट. आणि तिथून निघालं. आता यांचे फक्त दोन दोन तीन तीन पंप बाकी होते, म्हटलं ते पण आवरा भाऊ आणि चला म्हटलं फटक्यात घरी. ऊन पा म्हटलं कितला डेंजर येतं. मग भरले निघाले बा आम्ही पण घरी मारून. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय श्रीराम, जय खानदेश. फॉलो सबस्क्राईब करायला विसरू नका फक्त बस.